नमस्कार मित्रांनो सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये इंग्लिश मीडियम शाळेची पदभरती जाहिरात पाहणार आहोत ही जाहिरात दिनांक आठ मे दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे जाहिरात सविस्तर पाहूया इंडियन नॅशनल एज्युकेशनल स्कूल सी बी एस ई इंग्लिश मीडियम ॲप्रोड बाय एज्युकेशन अँड स्पोर्ट डिपार्टमेंट गव्हर्मेंट ऑफ महाराष्ट्र मॅनेज बाय यू एन एम सी टी मुंबई कॉन्टॅक्ट संपर्क ईमेल आय डी ॲड्रेस दिला आहे शिक्षकांना व कर्मचारी यांना शाळेच्या कॅम्पसमध्ये राहण्याची व जेवणाची सोय अर्जेंटली रिक्वायर्ड त्वरित पाहिजेत सिरियल नंबर वन पोस्ट असिस्टेंट टीचर सब्जेक्ट मैथ्स क्वालिफिकेशन एम एस सी मैथमेटिक्स एंड बी एड नंबर्स एकूण जागा पांच सीरियल नंबर टू पोस्ट असिस्टेंट टीचर सब्जेक्ट सोशल साइंस क्वालिफिकेशन एम ए इंग्लिश सोशल साय्स एकूण पांच जागा सीरियल नंबर थ्री असिस्टेंट टीचर सब्जेक्ट्स जनरल साइंस क्वालिफिकेशन एम एस सी कि बी एस सी जनरल सायंस कि एनी पांच जागा सीरियल नंबर फोर पोस्ट असिस्टेंट टीचर सब्जेक्ट्स स्पोर्ट्स क्वालिफिकेशन फिजिकल एजुकेशन बीपीएड एक जागा सीरियल नंबर फाइव पोस्ट असिस्टेंट टीचर सब्जेक्ट्स ड्राइंग क्वालिफिकेशन एम ए इन ड्रॉइंग कि पेंटिंग दोन जागा सीरियल नंबर सिक्स पोस्ट असिस्टंट टीचर सब्जेक्ट्स लैंग्वेजेस क्वालिफिकेशन बी ए कि एम ए इंग्लिश कि हिंदी एकूण पांच जागा इन्फॉर्मेशन इंटरव्ह्यूज विल बी हेल्ड ऑन संडे ट्वेल्व मे टू थाउजंड ट्वेंटी फोर अँड मंडे थर्टीन मे टू थाउजंड ट्वेंटी फोर इन बिटवीन नाईन नाईन ए एम टू फाईव्ह पी एम तर ही होती सविस्तर जाहिरात व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद